प्रचार दौरा सुरू या दरम्यान आपण पाहतो की नेमकं त्यांची प्रतिक्रिया काय आपण बघतो. आपण पाहतो की अनेक सभा सुद्धा या ठिकाणी झाल्या, परंतु या सभा फ्लॉप झाल्याचं सुद्धा पाहायला मिळेल. परंतु बजरंग बाप्पा यांना आज प्रचंड प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. नेमकी काय भावना आहे आज आपण त्यांच्याकडून काय सांगाल बाप्पा, नेमकी आजची काय भावना आहे तुमची?
आज बीड जिल्ह्यामध्ये काय अचानक उत्साह मला माहित नाही की रात्री जी माझी सभा अंबाजोगाईमध्ये माझ्या प्रचारात आदरणीय पवार साहेबांनी केली, या सभेच्या नंतर बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तरुणाईमध्ये उत्साहाचं वातावरण एवढं निर्माण झालंय की मला सकाळपासून कुठेही रोडनं चालणं मुश्किल. मी जिथं दिसल गाडी तिथं मला अडवलं चाललंय आणि प्रतिसाद देत आहेत लोक आणि माझा सत्कार करतायत.
आज पाहतो की अनेक नेत्यांना सुद्धा गावातून बघतो, परंतु तुम्हाला इथं अतिशय प्रचंड प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतो.
तुम्ही आता बघताय की हजारो लोक, मी कुठलाही प्रोग्राम दिला नाही, मी कुठलंही काही सांगितलं नाही, कुणाला काही माहित नाही, मी अचानक आलेलो आहे. अचानक आलो तर एवढे हजारोच्या संख्येने लोक उभा राहिले. इथं जे जेवढी जनता, जेवढं मतदान आहे त्याच्या 15% लोक डायरेक्ट रोडवर आहेत. म्हणजे काय याचं असं मी चित्र याच्या अगोदर कधी निवडणुकीत बघितलं नाही.
नेमकं आता सध्या नेमकं विकासाचे मुद्दे कोणते असणार आहेत तुमच्या समोर आता?
नाही, मला बीड जिल्ह्याचं मागासलेपण घालवण्यासाठी जे जे काही प्रश्न असतील ते मी सोडवण्यासाठी कटिबद्ध असणार आहे. या भागात आता ज्या गावात मी आहे त्या गावामध्ये या लोकांच्या जी माझ्याकडून अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. खूप खूप धन्यवाद.
आता पाहिलं की मराठा आरक्षणाचा सुद्धा मुद्दा आहे, तुम्ही सुद्धा रात्री म्हणला संसदेत मी मुद्दा मांडेल, परंतु जनतेसमोर काय सांगाल एकदा परत एकदा?
नाही, जे मी रात्री सांगितलं ते सांगितलेलंच आहे आणि याच्या अगोदरही सांगितलंय, आजही सांगतो, उद्याही सांगतो की मराठा आरक्षणाच्या बाबतीत जो मुद्दा आदरणीय जरांगे दादा पाटील साहेबांचा आहे त्या मुद्द्याला माझा पाठिंबा, त्यांची जशी मागणी आहे तशीच माझी मागणी त्या पण आहे पाठिंबा.
धन्यवाद बाबा. आपण पाहिलं की प्रचंड प्रतिसाद बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळताना पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी त्यांचा प्रचार दौरा सुद्धा सध्या केळझर शहरामध्ये अतिशय त्यांना प्रचंड प्रतिसाद होताना पाहायला मिळतोय. मराठा आरक्षणावर सुद्धा त्यांनी सांगितलंय मी नक्कीच बीडचा खासदार झाल्याच्या नंतर संसदेमध्ये मुद्दा मांडेल म्हणून सुद्धा बजरंग बाप्पा सोनवणे यांनी माऊली न्यूजशी बोलताना सांगितलंय.